तर नमस्कार माझ्या marathi बांधवांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो भारत डायनॅमिक्स लिमिटेडबद्दल आपण चर्चा करणार आहोत, कारण कंपनीला मित्रांनो एक नवीन कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी मिळालेला आहे. 4362 कोटींचं हे मित्रांनो टोटल कॉन्ट्रॅक्ट आहे आणि ह्या कॉन्ट्रॅक्टनंतर मित्रांनो स्टॉकमध्ये एक चांगली मोमेंटम तर आपल्याला पाहायला मिळालेलीच आहे, पण ही मोमेंटम पुढे आणखीन किती होऊ शकते ह्याविषयी आपण चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना विनंती आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली मित्रांनो शेअर करा, कारण तुमच्या सपोर्टची तुमच्या भावाला नितांत गरज आहे. मित्रांनो बघा, सकाळचे 6:19 झालेले आहेत आणि या प्रसन्न वातावरणामध्ये तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो भावाच्या मेहनतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब तर ह्या ठिकाणी बनतोच बनतो. सो गेल्या काही दिवसांपासून मित्रांनो मी खूप जास्त बिझी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओजना जास्त मी वेळ देऊ शकत नाही आहे. व्हिडिओची जी कन्सिस्टन्सी आहे ती ह्या ठिकाणी पडत नाही आहे, पण ठीक आहे, तरीसुद्धा माझा प्रयत्न चालू आहे की मित्रांनो कंटिन्युअसली ह्या ठिकाणी मी व्हिडिओ अपलोड करू शकेन. तर आता 1286 रुपये 80 पैसे मित्रांनो करंट प्राईस आहे आणि जर तुम्ही आत्तापर्यंत बघितलं लाईफ टाईम जो काय ह्याचा हाय होता मित्रांनो 1794 रुपयांच्या आसपासचा मित्रांनो ह्याचा काय होता लाईफ टाईम हाय होता आणि तेव्हापासून आतापर्यंत स्टॉकमध्ये एक चांगली करेक्शन आपल्याला पाहायला मिळते. तब्बल टॉपपासून 25% हा स्टॉक मित्रांनो मायनस आहे. आणि जर तुम्ही ह्याचा लाईफ टाईम लो बघितला मित्रांनो, म्हणजे 52 वीकचा जर लो बघितला मित्रांनो, तर तेथे जर तुम्ही विचार केला तर 43% हा स्टॉक मित्रांनो काय झाला होता, ऑलमोस्ट डाऊन झालेला होता. आता कंपनी नेमके काय करते मित्रांनो, कंपनी ह्या ठिकाणी जे काही मिसाईल्स आहेत इंडियन डिफेन्स सेक्टरसाठी, जे काही गायडेड मिसाईल्स आहेत, म्हणजे जे काही ॲटोमॅटिक मिसाईल्स असतात जे आपलं टार्गेट काय करतात मित्रांनो स्वतःहून भेटतात, अशा ज्या काही मिसाईल्स असतात त्या बनवण्याचा, त्या एक्सपोर्ट करण्याचं कामसुद्धा ह्या ठिकाणी कंपनी करते. आणि मेजॉरिटी जो स्टेक आहे मित्रांनो तो गव्हर्नमेंटचा ह्या ठिकाणी या कंपनीमध्ये आहे. आता बॉटमपासून एक चांगली ह्या ठिकाणी रिकव्हरी आपल्याला स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. पण आता आपण विचार करूया की हा जो स्टॉक आहे तो लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सध्या आपण घेऊ शकतो का. सर्वप्रथम मित्रांनो एक गोष्ट आपल्याला पाहणं फार जास्त गरजेचं आहे की ह्याचं व्हॅल्युएशन्स कसं आहेत. आता व्हॅल्युएशनचा जर तुम्ही विचार केला तर ऑलरेडी मित्रांनो स्टॉक 83 ह्या ठिकाणी काय मित्रांनो PEवर ह्या ठिकाणी चालू आहे, म्हणजे 83च्या PEवर ह्या ठिकाणी हा स्टॉक चालू आहे, म्हणजे ऑब्वियसली ओव्हर व्हॅल्यूड हा स्टॉक मित्रांनो आहे. आणि जर तुम्ही बघितलं बुक व्हॅल्यू 102 रुपयांची बुक व्हॅल्यू आहे आणि 1282 रुपयांचा मित्रांनो काय करंट प्राईस आहे, म्हणजे स्टॉक ऑलमोस्ट 12 पटीने महाग आहे ह्याच्या रिअल व्हॅल्युएशनपेक्षा. आता रिटर्न्सचा जर मित्रांनो विचार केला, रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी अनुक्रमे मित्रांनो 24% आणि 17% ह्या ठिकाणी आपल्याला दिसतात, 17-18% आसपास आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे रिटर्न ऑन इक्विटी, म्हणजे ठीकठाक रिटर्न ह्या ठिकाणी कंपनीने दिलेला आहे. आता जर आपण ह्या ठिकाणी बघितलं कंपनीचा मला फक्त एकच निगेटिव्ह मित्रांनो पॉईंट वाटला, कारण बघा कसं आहे की मिसाईल जे गोष्टी आहेत, मिसाईलसारख्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचं कन्झम्पशन डेली बेसिसवरती होत नाही. आता कंपनी काय करते, जे काही आपलं इंडियन डिफेन्स सेक्टर आहे त्याच्यासाठी मिसाईल बनवते पहिली गोष्ट, ओके. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो काय आहे, दुसरी गोष्ट ही आहे की जे काही इंटरनॅशनल लेवलवरती ज्या काही अदर कंट्रीजच्या डिफेन्स सिस्टम्स आहेत त्यांनासुद्धा एक्सपोर्ट करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आता डेली बेसिसवरती ह्या ऑर्डर मिळणार नाही आहे. ज्या वेळेला मित्रांनो एखादी मोठी ऑर्डर येते, ओके, त्याच वेळेला कंपनीला एक चांगला नफा ह्या ठिकाणी मिळत असतो. आणि वेळी जर तुम्ही बघितलं तर ह्यांचं जे काही बॅलन्स शीट आहे किंवा PNL statement आहे ते ह्या ठिकाणी काय असतं, मायनर प्रॉफिटमध्ये असतं. हां, कंपनी लॉसमध्ये बिलकुल नाही आहे, मायनर प्रॉफिटमध्ये ह्या ठिकाणी काय असते, कंपनीची बॅलन्स शीट किंवा PNL statement आपल्याला ह्या ठिकाणी दिसतं. ओके, सो मिसाईल काय अशी गोष्ट नाही की ज्याचं कन्झम्पशन डेली बेसिसवरती होतं. त्यामुळे तुम्ही बघू शकता की गेल्या 5 वर्षामध्ये ह्यांचं जी काही सेल्स ग्रोथ आहे ती ह्या ठिकाणी -5% आहे, compounded sales growth. Okay, profit growth ठीकठाक आहे, 5 वर्षामध्ये 8% आहे, 3 वर्षामध्ये 33% आहे. ओके, आता तर 3 वर्षाचा आपण विचार करायचा नाही आहे, कारण बघा कसं आहे, 3 वर्षामध्ये मित्रांनो जी काही सरकार होती त्यांनी काय केलेलं आहे, आपलं जे काही इंडियन डिफेन्स सेक्टर आहे, ओके, त्याची इफिशियन्सी वाढवण्याचं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे हा प्रॉफिट ग्रोथ आपल्याला दिसतो. अदरवाईज जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी कंपनीचा जो काही मित्रांनो ह्या ठिकाणी प्रॉफिट आहे तो एक ॲव्हरेजच प्रॉफिट ह्या ठिकाणी आहे. आता पुढे जर अशीच मित्रांनो काय झाली, कंपनीला ऑर्डर्स मिळत राहिल्या, ओके, सरकार जर स्टेबल राहिली तर ह्या ठिकाणी कंपनीला ग्रोथ ह्या ठिकाणी भविष्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. चला आता टेक्निकल बेसिसवरती आपण थोडासा विचार करूया. आता बघा, जो काही बॉटम मित्रांनो ह्याने बनवलेला होता, बॉटमपासून एक चांगली ह्या ठिकाणी रिकव्हरी आपल्याला स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. जर तुम्ही बघितलं तर 37% हा स्टॉक मित्रांनो गेल्या 3 आठवड्यामध्ये, 3-4 आठवड्यामध्ये ह्या ठिकाणी ग्रो करताना आपल्याला दिसलेला आहे. आता आपण इम्पॉर्टंट लेवलविषयी मित्रांनो ह्या ठिकाणी चर्चा करूया की ह्याच्यासाठी जे काही इम्पॉर्टंट लेवल्स आहेत ते इम्पॉर्टंट लेवल्स काय काय आहेत. आता बघा, पहिलं जे काही इम्पॉर्टंट लेवल आहे ते ह्या ठिकाणी मी ड्रॉ करतो. आता बघा, स्टॉकने काय केलेलं आहे मित्रांनो, एक डब्ल्यू पॅटर्नचं फॉर्मेशन ह्या ठिकाणी केलेलं आहे किंवा डबल बॉटम पॅटर्नचं फॉर्मेशन ह्या ठिकाणी केलेलं आहे. सो माझ्या मते आता जो काही इम्पॉर्टंट ह्याच्यासाठी रेजिस्टन्स एरिया आहे 1335 रुपयांचा मित्रांनो काय इम्पॉर्टंट रेजिस्टन्स एरिया आहे. जस्ट वन सेकंड, मी ते लिहून घेतो म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी नीट लक्षात येतील. 1335 रुपये, ओके. ह्या लेवलच्या वर जर मित्रांनो स्टॉकने सस्टेन केलं सो डेफिनेटली येत्या काही दिवसात ह्याचा जो काय 52 वीकचा जो काय हाय होता मित्रांनो, तो 52 वीकचा हाय हा काय करू शकतो मित्रांनो, हा स्टॉक पुन्हा एकदा ह्या ठिकाणी टच करू शकतो. ह्याची काय जास्त मित्रांनो प्रोबॅबिलिटी ह्या ठिकाणी आपल्याला जास्त दिसते. ओके, सो 52 वीकचा हाय किती होता मित्रांनो, एक साधारणतः होता 1787 रुपये 20 पैशांच्या आसपास. सो तेथे हा स्टॉक मित्रांनो जाऊ शकतो. मग सध्याच्या लेवलवरती आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का? सो माझ्या मते मित्रांनो थोडंसं थांबण्याची गरज आहे. जर तुम्हाला ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर माझ्या मते 900 रुपयांच्या आसपासचे जे लेवल्स होते ते एक बेस्ट लेवल्स होते. आणि ज्यावेळेला हा स्टॉक मित्रांनो 900 रुपयांच्या आसपास होता, ओके, त्यावेळेला मी एक व्हिडिओ बनवलेला होता जर तुम्हाला आठवत असेल तर, आणि त्यामध्ये मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की सध्याच्या लेवलवरती तुम्ही काय करू शकता, बाईंग करायला सुरुवात करू शकता. हा स्टॉक एका चांगल्या व्हॅल्युएशनवरती तुम्हाला मिळतोय. लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने डेफिनेटली तुम्ही ह्यामध्ये काय करू शकता, इन्व्हेस्टमेंट करू शकता. जर तुम्ही त्या संधीचा फायदा घेतला असेल सो डेफिनेटली तुम्हाला एक चांगला लाभ या ठिकाणी मिळाला असणार आहे.
आता दुसरं इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल काय मित्रांनो? दुसरं इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल असणार आहे आता ह्यासाठी 900 रुपयांच्या आसपास, 931 ते 897 रुपयांचं लेवल दुसरं इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल असणार आहे. ओके, आणि तिसरं इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल मित्रांनो काय, अर्थातच हा स्टॉक इतका खाली जाईल असं मला वाटत नाही, पण जे काही तिसरं इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे मित्रांनो ते असणार आहे ह्यासाठी कितीचा, एक साधारणतः 637 रुपयांचं. म्हणजे हे तीन इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल्स मित्रांनो ह्या स्टॉकसाठी आहेत. सो ह्या लेवलवरती जर हा स्टॉक मिळाला सो डेफिनेटली तुम्ही काय करू शकता, ॲव्हरेज करत हा स्टॉक जाऊ शकता. सध्याच्या लेवलवरती इन्व्हेस्टमेंट करायची गडबड करू नका. माझ्या मते हा स्टॉक काय करू शकतो, पुन्हा एकदा थोडीशी करेक्शन दाखवू शकतो. ओके, आणि जर स्विंगसाठी बाय करणार असाल तर 1335 रुपयांच्या वर तुम्ही हा स्टॉक बाय करू शकता. एक छोटासा स्टॉप लॉस ठेवून 1262 रुपयांच्या आसपासचा स्टॉप लॉस ठेवून तुम्ही हा बाय करू शकता. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.